आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा नियतकालिक मूल्यांकन चाचणी अर्थात PATच्या अंतर्गत संकलित चाचणी 1च्या वेळापत्रकाच्या संदर्भातला आहे. अर्थात 22 ते 25 ऑक्टोबर 2024 या कालावधीमध्ये सदर चाचणी होणार असून भाषा, गणित आणि तृतीय भाषा अशा तीन विषयांची इयत्ता तिसरी ते इयत्ता नववीपर्यंतच्या विद्यार्थ्यांची ही चाचणी होणार आहे. शासकीय शाळा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा आणि खाजगी अनुदानित शाळांसाठी अत्यंत महत्त्वाचं असं हे पत्र आहे. या पत्रामध्ये नेमकं वेळापत्रक काय सांगितलेलं आहे आणि त्या अनुषंगाने कोणत्या सूचना आहेत ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आता आपण हे पत्र काय आहे ते जाणून घेऊया. पत्र आहे राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांचं 24/9/2024. शिक्षण विभागातील महत्त्वाच्या अधिकाऱ्यांना पाठवलेले पत्र असून या पत्राचा विषय आहे स्टार्स प्रकल्प अंतर्गत नियतकालिक मूल्यांकन चाचणी PAT 2 अंतर्गत संकलित चाचणी 1च्या आयोजनाबाबत आणि त्या अनुषंगाने चार संदर्भही आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. मोठं पत्र आहे, परंतु थोडक्यात त्या पत्राचा आशय काय आहे ते आता आपण जाणून घेऊया. उपरोक्त विषयान्वये या शैक्षणिक वर्षात इयत्ता तिसरी ते इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांसाठी खालील तीन नियतकालिक मूल्यांकन चाचण्यांचे आयोजन करण्यात येत आहे. यास अनुसरून 2024-2025 या शैक्षणिक वर्षात पायाभूत चाचणी संकलित मूल्यमापन चाचणी 1 व संकलित मूल्यमापन चाचणी 2 अशा तीन नियतकालिक चाचण्यांचे नियोजन करण्यात आलेले आहे. नियतकालिक मूल्यांकन चाचणी अंतर्गत संकलित चाचणी 1 दिनांक 22 ते 25 ऑक्टोबर 2024 या कालावधीत आयोजित करण्यात येत आहे. सदर चाचणी अंतर्गत प्रथम भाषा गणित व तृतीय भाषा इंग्रजी या विषयांच्या इयत्ता तिसरी ते नववीतील शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व शाळा तसेच खाजगी अनुदानित शाळातील सर्व विद्यार्थ्यांची चाचणी होणार आहे. अशा प्रकारच्या अत्यंत महत्त्वाच्या सूचना आहेत. त्यानंतर या संकलित मूल्यमापन चाचणीचा उद्देश काय आहे, संकलित चाचण्यांचे माध्यम आणि विषय कोणते असणार आहेत, संकलित चाचण्यांच्या अनुषंगाने चाचणीचा अभ्यासक्रम काय असणार आहे, अर्थात इयत्ता तिसरी ते आठवी आणि नववीच्या अनुषंगाने तेही आपण या स्क्रीनवर पाहू शकता. आता महत्त्वाचं आहे ते वेळापत्रक.
संकलित मूल्यमापन चाचणी 1 वेळापत्रक काय आहे ते लक्षात घ्या. प्रथम भाषा सर्व माध्यम इयत्ता 3री ते 9वी लेखी आणि तोंडी यासाठी दिनांक आहे 22/10/2024 आणि लेखी परीक्षेसाठी वेळसुद्धा आपल्याला स्क्रीनवर दिसतो आणि गुणही दिसत आहेत. नंतर आहे तृतीय भाषा इंग्रजी सर्व माध्यमांसाठी 23/10/2024 अशा प्रकारचे दिनांक, त्याच्यानंतर वेळ आणि गुण आपण या ठिकाणी पाहू शकता. नंतर आहे गणित सर्व माध्यम 24/10/2024 आणि त्याच्यानंतर आहे इयत्ता 9वीच्या संदर्भात भाग 2 गणित सर्व माध्यम लेखी तोंडी आणि प्रात्यक्षिक 25/10/2024. पुन्हा आपण एकदा अधोरेखित करूया. प्रथम भाषा 22/10/2024, तृतीय भाषा इंग्रजी सर्व माध्यम 23/10/2024, गणित सर्व माध्यम 24/10/2024 आणि इयत्ता 9वीच्या अनुषंगाने गणित सर्व माध्यम 25/10/2024 असं हे अत्यंत महत्त्वाचं वेळापत्रक आहे. संकलित मूल्यमापन चाचणीच्या अंमलबजावणीबाबत महत्त्वाच्या सूचनाही आपल्याला या ठिकाणी प्रामुख्यानं दिसत आहे. असं हे महत्त्वाचं पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.